नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुरमुऱ्यांचा चिवडा बनवतोय, अगदी स्वस्तात मस्त आणि झटपट झटपट आणि झटकन होणारा. तर त्यासाठी बघा मी काय साहित्य घेतलंय. तर हे मुरमुरे जे घेतले आहेत ना, तर हे नाशिकचे मुरमुरे आहेत, म्हणजे खास चिवड्यांसाठी जे येतात ना ते हे नाशिक मुरमुरे आहेत. आणि भेळेसाठीचे मुरमुरे आपले वेगळे येतात. तर तुम्ही चणेवाल्याच्या किंवा भेळवाल्याच्या दुकानात मागितले तर हे तुम्हाला इझिली अवेलेबल होतील. आणि हे मी पाव किलो घेतले, दोनशे पन्नास ग्रॅम. नंतर त्यासाठी हे एक वाटी भरून खोबऱ्याचे काप घेतले. ही छोटी वाटी भरून मी डाळवं घेतली आहेत, म्हणजे रोस्टेड आपली डाळ आहे, चणा डाळ. हे एक वाटी जवळजवळ शेंगदाणे घेतले आहेत. हे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि हे अर्धा चमचा लाल तिखट आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. ही चमचाभर साखर आहे आणि हिंग, मीठ आणि हे तेल आहे, गोड तेल. आणखी हे थोडंसं माझ्याकडे शेव होती, मग ती ह्या चिवड्यात घालायला म्हणून मी ही थोडीशी शेव घेतली आहे. आणि ह्या सात आठ मिरच्या आहेत, आठ असतील हिरव्या मिरच्या, त्या मी अशा क्रॉस क कापून घेतल्या आहेत बघा अशा. त्यामुळे त्याचा तिखटपणा त्यात जाणवतो, उतरतो अशी मिरची दोन्ही बाजूने क्रॉस कापल्यामुळे. आणि ही वीस पंचवीस पानं आहेत कढीपत्त्याची. तर चला आता आपण मस्तपैकी चिवडा करायला घेऊया मुरमुऱ्यांचा. आणि आता कसं मे महिना आहे, मुलं घरात आहेत, त्यामुळे त्या पटकन खायला मागतात आणि आपल्या मोठ्यांना सुद्धा संध्याकाळची छोटी भूक लागते, तर त्यासाठी हा चिवडा अगदी खूप मस्त होतो. भाजून घेऊया कढई. कढई मोठी आहे त्यामुळे मी अर्धे अर्धे करते, हे पटकन भाजून होतील. आणि ह्याच्यात मी थोडंसं किंचित मीठ टाकणार आहे, त्यामुळे आता भाजतानाच हे मीठ सगळीकडे पसरेल मुरमुऱ्यांमध्ये. आणि नंतर आपण अगदी थोडं मीठ टाकूया. गॅस मंद ठेवलाय मी. हे मुरमुरे आपल्याला थोडेसे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. थोडी त्याला उष्णता मिळाली की ते छान कुरकुरीत होतील, म्हणजे चिवडा आपला छान कुरकुरीत होईल. होया. कढई मोठी असल्यामुळे आणि जाड बुडाची घ्या, म्हणजे पटकन भाजून होतील.
हे मुरमुरे तुम्ही आणलेत ना बाजारातनं, दुकानातून, की आधी आणल्यावर तुम्ही चाळणीने हे स्वच्छ चाळून घ्या, कारण ह्याच्यातनं खूप असं बारीक हे असतं, म्हणजे बारीक असं त्या चुरमुऱ्याचं सगळं निघालेलं असतं. तर ते तुम्ही बारीक हे हे घ्या, म्हणजे त्यातला कचरा असेल किंवा काही असेल ते चाळणीने निघून जाईल आणि मग नंतर तुम्ही ते निवडून घ्या स्वच्छ. ते मगाशी मी तुम्हाला सांगायला विसरले, कारण मी आधी आणल्यावर हे स्वच्छ चाळून घेतले, कारण त्याच्यात ती पावडर असते, चाळणीतून पडून जाते आणि हे अगदी स्वच्छ कोरडे आपल्याला मुरमुरे बघ चिवड्यासाठी बघा अवेलेबल होतात. आणि याच्यात काळे वगैरे थोडेसे असतात एक दोन, तर ते तुम्ही निवडून काढून ठेवू शकता. आता आपले हे मुरमुरे सुद्धा मस्त भाजून झाले. आता आपण ह्याच्यात तीन चार चमचे तेल ओतून आपले खोबऱ्याचे काप वगैरे आपण तळून घेऊया आणि शेंगदाणे. हे खोबऱ्याचे एक वाटी काप घेतलेत मी, म्हणजे एक छोटी वाटी होती त्याचे मी हे काप करून घेतले. नंतर आपण शेंगदाणे घेऊया तळून.
सुवास पण छान येतोय.
हो, मस्त घम सुगंध आणि घमघमाट सुटला आहे सुगंधाचा. शेंगदाणे खोबरं तळलं गेलं, मस्त झालंय तळून. गॅस आता मी बंद केलाय, आता फोडणी आपली जळून जाईल म्हणून. आणि ह्याच तेलात आता आपल्याला फोडणी द्यायची आहे जिरं मोहरीची.
अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली चांगली की जिरं घालूया. आता मोहरीबरोबर जिरं घालूया अर्धा चमचा. आता आपण आपली डाळ काढून घेऊया. मस्त झाले, भाजली. डाळवं तळून घेऊया. मिरच्या घालूया आणि छान ह्या मिरच्या एकदम चांगल्या तळून घेऊया, म्हणजे त्याचा तिखटपणा ह्याच्यात उतरेल तेलात आणि मग त्या सगळ्या आपल्या चिवड्याला लागेल मुरमुऱ्यांच्या. तसंच कढीपत्ता पण चांगला भाजून घेऊया. कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्या कच्च्या राहायला नको, नाहीतर मग चिवडा आपला खराब होईल. ह्या पूर्ण अशा तळून यायला पाहिजेत, म्हणजे त्याचा ओलसरपणा सगळा निघून जायला पाहिजे. त्या पण बघा आपल्या छान कुरकुरीत तळल्या गेल्या आणि त्याच्यावर कढीपत्तासुद्धा छान तळल्या तळला गेलाय कढीपत्ता, आणि त्याचा स्मेल इतका सुगंध सुटला आहे मस्त कढीपत्त्याचा. आता आपण ह्याच्यात थोडी हळद घालूया, अर्धा चमचा. नंतर हे अर्धा चमचा लाल तिखट आहे, थोडासा हिंग, आपल्या चवीप्रमाणे मीठ, आणि हे सगळे आता मिक्स करून घेऊया. हे पण ह्या मसाल्यात सगळं मिक्स करून घेऊया. नंतर थोडे थोडे मुरमुरे याच्यात टाकून घेऊया.
हळद पण टाकले.
हळद मगाशीच टाकली. आता हे सगळा मसाला याच्यात मिक्स होईल ना, तसं त्याला कलर येत जाईल. शेव थोडी घेतली होती ती पण ह्याच्यात घालूया. त्यामुळे आता आपला चिवडा अगदी मस्त झाला आहे. चण्याची डाळ, शेंगदाणे, खोबरं, शेव आणि जिरं मोहरीची फोडणी, कढीपत्ता, मिरची. खूप मस्त खमंग चिवडा दिसतोय आणि सुगंध पण छान येतोय. आता आपण ह्याच्यात फक्त अर्धा चमचा पिठी साखर घालायची आहे. ते काढून घेते हा आधी. आता ह्याच्यात आपण ही अर्धा चमचा साखर टाकतोय. मस्त झाला चिवडा चवीला. आणि मीठ सुद्धा याच्यात तुम्ही बेताने घाला, कारण चुरमुऱ्यांमध्ये पण थोडासा खारटपणा असतो. हा स्वस्त आणि मस्त चिवडा, मुरमुऱ्यांचा चिवडा मस्त आणि स्वस्त आणि चटकन होणारा आणि मुलांच्या खाऊसाठी तर एकदम खूपच चांगला आहे आणि आपल्या छोट्या भुकेसाठी पण खूप छान आहे घरच्या घरी. तर तुम्ही पण मैत्रिणींना असा बघ बनवून बघा.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर कोणी नवीन असतील सबस्क्रायबर तर त्यांनी पण सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.